सपना ही एक गरीब घरातील सुशिक्षित, अतिगुणी मुलगी. तिचे लग्न अतिशय श्रीमंत आणि प्रतिष्ठित कुटुंबातील राहुलसोबत झाले. राहुलच्याच आईला मात्र सपना आवडत नव्हती, कारण ती गरीब घरातून आली होती. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण नंतर सासरच्या लोकांनी तिचा छळ सुरू केला. एका रात्री मोठ्या कुटुंबातल्या काही जणांनी खोटी बदनामी करून तिला घराबाहेर काढले. राहुलनेही तिच्यावर विश्वास ठेवला नाही आणि तिला सोडून दिलं. पायजमा आणि शाल घालून तिने अंधाऱ्या रात्रीत रडतच घर सोडलं. ती एकटी होती, पाठीशी कुणीच नव्हतं. सपना खचून गेली होती, पण तिने हार मानलीच नाही. ती एका वृद्ध महिलेच्या मदतीने एका लहानशा नोकरीवर काम करू लागली. तिच्यावरील मेहनतीमुळे आणि हुशारीमुळे तिला एका मोठ्या कंपनीत संधी मिळाली. तिथे तिचे काम पाहून मालक प्रभावित झाले आणि तिला उच्च पदावर बढती दिली. काही वर्षांतच तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि तो मोठ्या यशाच्या शिखरावर पोहोचला. एका दिवशी राहुलच्या कंपनीत मोठे नुकसान झाले आणि कंपनी तोट्यात गेली. त्यांच्या घरावर अर्थाचा डोंगर उभा राहिला. कंपनीच्या नवीन सीईओने कंपनीत खरेदी करण्याचा निर्णय घेतला आणि अचानक राहुलला कंपनीतून काढून टाकण्यात आले. तो रागाने आणि हतबलतेने सीईओची भेट घेण्यासाठी तिच्या ऑफिसमध्ये गेला. पण जेव्हा त्याने चेहरा पाहिला, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ती दुसरी कोणी नसून त्याचीच पत्नी सपना होती. राहुल आश्चर्याने स्तब्ध झाला. त्याला विश्वासच बसत नव्हता की जिच्या अस्तित्वालाच त्याने नाकारले, तो आज त्याच्यासमोर यशस्वी स्त्री म्हणून उभी आहे. राहुल आणि त्याच्या घरच्यांनी सपनाला हात जोडून माफी मागितली. आई-वडिलांच्या डोळ्यांत पाणी होतं. राहुलच्या चेहऱ्यावर पश्चात्ताप होता. सपनाने काही क्षण विचार केला आणि शांतपणे म्हणाली, "मी तुम्हाला माफ करत आहे, पण त्या वेदना मी भोगल्या त्या तुम्हाला कधीच समजणार नाहीत." तिने मोठ्या मनाने राहुलच्या कुटुंबाला आर्थिक मदत केली, पण स्वतः मात्र वेगळं आयुष्य जगायला निघून गेली.